मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक बातमी आहे आजच्या आठवड्यासाठी. त्यांचं असं म्हणणं आहे की या आठवड्यामध्ये बाजार हा सर्वकालीन उच्चांकावर पोहोचणार आहे. काय बातमी आहे बघूया. इथं बघा, ॲक्सिस सिक्युरिटीचे राजेश पालविया यांनी पुढील आठवड्यासाठी, म्हणजे सध्या आज सोमवारपासून, मी सकाळी सकाळी हा सोमवारी व्हिडिओ बनवतोय, तर म्हणजे ह्या आठवड्यामध्ये बाजार निफ्टीबाबत तेजीचे मत व्यक्त केले आहे. ते म्हणाले की आम्हाला निफ्टीमध्ये आणखी वाढ अपेक्षित आहे. निफ्टी 22,900च्या वर कायम आहे. शेअर बाजारातील गेल्या 3 ट्रेडिंग सत्रातील वाढ पाहून गुंतवणूकदार पुन्हा एकदा उत्साहित झाले आहेत. शुक्रवारी सेन्सेक्स नवीन जीवनकालीन उच्च पातळी गाठली आहे. निफ्टीही सर्वकालीन उच्च पातळीवर बंद झाला आहे. तर यांचं असं म्हणणं आहे की बाजार ह्या आठवड्यामध्ये वाढू शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, बाजार आता वाढणारच आहे, कारण बँकेचे सुद्धा रेट कट होण्याचे चान्सेस वाढत आहेत आणि त्यामुळे बाजारामध्ये आता चांगली वाढ होऊ शकते असं वाटतंय. परंतु कधीही कोणत्याही कारणामुळे जर बाजारात डीप मिळाली तर चांगले स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये भरण्याचा प्रयत्न करा. पुढं बघूया. दरम्यान तज्ज्ञ सल्ला देत आहेत की चांगल्या मूल्यांकनासह समभागामध्ये गुंतवणूक करणे हा योग्य निर्णय असू शकतो. म्हणजे काय की यांचं असं म्हणणं आहे बाजार तर वाढणार आहे, परंतु जे स्टॉक चांगले आहेत की म्हणजे ज्यांचे फंडामेंटल चांगले आहेत, सेल्स प्रॉफिट वाढलेले आहेत, असे स्टॉक जर तुम्हाला खाली मिळाले तर त्याच्यामध्ये गुंतवणूक करणे हा चांगला निर्णय असू शकतो, कारण येथून बाजार उंचावर जाऊ शकतो. म्हणजे आता बऱ्याच दिवसापासून जे स्टॉक चाललेले नाहीत ते स्टॉक आता इथून चालायला सुरुवात करू शकतात, कारण जर बुलरन आलं तर पेनी स्टॉकसुद्धा पळायला लागतात. तर आपण चांगले स्टॉक घेतलेले आहेत जे की बऱ्याच दिवसापासून चालत नाहीत, ज्याचे प्रॉफिट सतत वाढत आहेत, तरी पण ते स्टॉक आपल्याला सध्या खाली मिळत आहेत, तर ते तर चालणारच आहेत. त्यामुळे अशा स्टॉकवर तुम्ही लक्ष ठेवा आणि त्यामध्ये गुंतवणूक तुम्ही करू शकता. निफ्टी 23,700चा स्तर गाठू शकतो. पालविया म्हणाले की जोपर्यंत निफ्टी 22,900च्या वर राहील तोपर्यंत आम्ही येत्या आठवड्यात नवीन सर्वकालीन उच्चांक तयार करू शकतो. निफ्टीची संभाव्य रॅली 23,600 किंवा 23,700च्या अंकापर्यंत वाढेल अशी आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आज सोमवार आहे आणि कदाचित आज मार्केट वाढू शकते असं मला पण वाटतंय. बघूया, कोणीही खरं सांगू शकत नाही. एक जर कोणी सांगत असेल आज मार्केट वाढणारच आहे किंवा पडणारच आहे, एक तर तो देव आहे किंवा तो खोटं बोलत आहे. त्यामुळं कोणीही सांगू शकत नाही की काय होणार आहे. पण आजूबाजूची परिस्थिती पाहता, मार्केटचे इतर गोष्टी पाहता असं वाटतंय की आता मार्केट इथून वाढायला पाहिजे.
पालविया म्हणाले की जोपर्यंत निफ्टी 22,900च्या वर राहील तोपर्यंत आम्ही येत्या आठवड्यात सर्वकालीन उच्च हे बघितलं आपण. त्यांचं असं म्हणणं आहे की तीन समभागाचे वर्णन करता पालविया म्हणाले की पुढील आठवड्यात खाजगी बँकिंग क्षेत्र, दूरसंचार आणि धातू क्षेत्रातील आहे. म्हणजे ह्या आठवड्यामध्ये खाजगी बँकिंग क्षेत्र वाढणार आहे, दूरसंचार आणि धातू क्षेत्रामधले वाढ होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी त्याच्यासाठी काही शेअर सांगितलेले आहेत. बघूया कोणतं आहे. तर त्यामध्ये कोटक महिंद्रा बँक वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे. कोटक महिंद्रा बँक मागं पडली होती त्यावेळेस आपण म्हणलो होतं की कोटक महिंद्रा बँकमध्ये शॉर्ट टर्मसाठी सुद्धा चांगले आपल्याला वाढ मिळू शकते आणि आपण 1500, 1550, 1600, 1650 असे त्याचे हे सांगितले होते, सपोर्ट सांगितले होते आणि त्या सपोर्टवर 550, 1550वर येऊन कंपनी वर गेलेली आहे आणि कंपनी शॉर्ट टर्मसाठी चांगली होती. ते म्हणाले की कोटक महिंद्रा बँक आणखी वाढू शकते. गेल्या काही ट्रेडिंग सत्रामध्ये आम्ही कोटक बँकेत मजबूत रिकव्हरी पाहिली. आता स्टॉक त्याच्या दिवसाच्या मुव्हिंग सरासरीच्या वर व्यवहार करत आहे. आम्हाला कोटक बँकेत आणखी चढ उताराची अपेक्षा आहे आणि शक्यतो कोटक बँक या पुल बॅकमध्ये 200 दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज ओलांडू शकते. त्यांचे संभाव्य लक्ष 1800च्या वर पाहिले जाऊ शकते. आता ही बँक 1800च्या वर जाईल असं त्यांचं म्हणणं आहे ह्या आठवड्यामध्ये. त्याच्यानंतर भारती एअरटेल हा दुसरा स्टॉक त्यांनी सांगितलेला आहे. पालवियाचा दुसरा साठा दूरसंचार आणि भारती क्षेत्रातील भारती एअरटेलचा आहे. भारती एअरटेलचा सेटअप खूप मजबूत आहे. अप ट्रेंड सुरू आहे. स्टॉक पुन्हा उच्च पातळी गाठण्यात यशस्वी झाला. दैनंदिन चार्टवर स्टॉक ज्या प्रकारे वरच्या दिशेने जात आहे, आम्हाला आशा आहे की ही गती आणखी पुढे चालू राहील. आम्ही ते 1480च्या लक्ष्याकडे जाताना पाहतो. तर हा एक स्टॉक त्यांनी सांगितला आहे. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक सांगितला आहे टाटा स्टील. पालविया म्हणाले की आम्ही धातू क्षेत्रातून टाटा स्टीलची शिफारस करत आहोत आणि आपण टाटा स्टील सेटअपचे विश्लेषण केले तर स्टॉकने पुन्हा मे 2024च्या मागील स्विंग उच्चांकाला मागे टाकले आहे. स्टॉकमधील रिकव्हरी लक्षात घेता आमचा विश्वास आहे की मेटल स्पेस कंपनी चांगली कामगिरी करू शकेल आणि टाटा स्टील 188च्या दिशेने वरची वाटचाल सुरू ठेवू शकेल. तर हे तीन स्टॉक सांगितलेले आहेत. टाटा स्टील ऑल टाईम हायवर आहे, भारती एअरटेल ऑल टाईम हायवर आहे, कोटक महिंद्रा बँकेमध्ये आपण बघू शकतो. तर आपल्या नियमात बसणारे जर म्हणलं असेल तर फक्त कोटक महिंद्रा बँक आहे. मित्रांनो, कोणी काही जरी सांगितलं तरी आपण त्याचे फंडामेंटल, त्याचे अनालिसिस आपल्याला करता आले पाहिजे. तर कोटक महिंद्रा बँकेमध्ये आपण अजूनही गुंतवणूक करू शकतो. कोटक महिंद्रा बँक 2000, 2100, 2200पर्यंत जाणार आहे.
अशी जाऊ शकते. आणि ह्या बँकेमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. दोन्ही बाकीचे हे जर पाहिले, भारती एअरटेल आणि टाटा स्टील दोन्ही ऑल टाईम हायवर आहेत, त्याच्यामध्ये डिस्काउंट नाही, त्यामुळे ती रिस्क असू शकते. तर ह्याच्यामध्ये गुंतवणूक करणं मी जर असतो तर केली नसती. कोटक महिंद्रा बँकेमध्ये मी गुंतवणूक केली असती. तर पुढं बघू कसे स्टॉक निवडायचे आणि मग यांनी सांगितलं म्हणून स्टॉक घ्यायचे का, तर स्टॉक कसे निवडायचे. तर बघा, सर्वात सुरक्षित स्टॉक ओळखायचा कसा? कंपनीचे फंडामेंटल बघा, मूलभूत गोष्टी पहा, म्हणजे कंपनीचे फंडामेंटल्स बघा. screener.inवर जाऊन तुम्ही फंडामेंटल चेक करू शकता. मित्रांनो, एकदा तुम्ही कोणत्याही कंपनीचे मूलभूत विश्लेषण करायला शिकलात, म्हणजे फंडामेंटल करायला शिकलात, तर तुम्ही सुरक्षित आणि मल्टीबॅगर शेअर अगदी सहज निवडू शकता. त्यामुळं आपल्याला फंडामेंटल करता आले पाहिजे की काय कंपनीची स्थिती आहे, कंपनीचे सेल्स काय आहेत, कंपनीचे प्रॉफिट काय आहेत, कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे, हे ह्या सगळ्या गोष्टी, कंपनी कोणत्या पीवर ट्रेड करत आहे, तो महाग आहे का स्वस्त आहे, हे आपल्याला एकदा कळायला लागलं ना तर आपल्याला त्या आकड्यामध्ये दिसतंय की कंपनी चालणार आहे की नाही. तर एवढं जर एकदा तुम्हाला डोक्यात बसलं की तुम्हाला कुणाचीही गरज पडणार नाही. पुढं बघूया कंपनीचे व्यवस्थापन कसे आहे ते बघा. हे निश्चितच बघितलं पाहिजे की कंपनीचं व्यवस्थापन कसं आहे, कंपनी काय करते आणि कोणत्या क्षेत्रात काम करायला लागली, तिचं व्यवस्थापन कसं आहे, त्या व्यवस्थापनाला असं वाटतंय का की आपली कंपनी आपण पुढं घेऊन जावी, तर हे व्यवस्थापन आपण बघितलं पाहिजे. कंपनीचे व्यवस्थापन चांगले असेल तर त्या कंपनीचा स्टॉक चांगला चालतो. कंपनीच्या व्यवस्थापनाविषयी जाणून घेण्यासाठी तुम्ही कंपनीच्या मुलाखती पाहू शकता. म्हणजे यूट्यूबवर तुम्ही त्या कंपनीचं नाव टाकून त्याच्या मुलाखती जर बघितल्या तर तुम्हाला त्याच्यातून कळेल की कंपनीचं पुढं काय योजना आहेत, ती काय करणार आहे, तिचं व्यवस्थापन कसं आहे, ते आपल्याला ह्याच्यामधून कळू शकतंय. तिसरं, कंपनीचे मार्केट कॅप जास्त असावे. म्हणजे आपल्याला जर लॉस कमी व्हावा असं वाटत असेल तर लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. परंतु आपण जो पोर्टफोलिओ बनवणार आहे त्या पोर्टफोलिओमध्ये आपण लार्ज कॅप पण घेणार आहोत, मिड कॅप पण घेणार आहोत आणि स्मॉल कॅप पण घेणार आहोत आणि त्याबरोबर आपण मायक्रो कॅप पण घेणार आहोत. कारण आपल्याला थोडी रिस्क घ्यावीच लागेल. आपल्याकडे इतका पैसा नाही की आपण 15-18% पर्यंतच आपण समाधानी राहू, तेवढ्या टक्क्यापर्यंतच आपल्याला वाढले तरी चालतील असं नाही. आपल्याला थोडी रिस्क घ्यावी लागेल आणि ती रिस्क स्मॉल कॅप आणि मिड कॅप आणि मायक्रो कॅपमध्ये येते आणि ही आपल्याला रिस्क घेऊन थोडा थोडा पैसा ह्याच्यातही लावून आपल्याला चांगली ग्रोथ मिळवायची आहे. त्यामुळं लार्ज कॅपमध्ये त्यांनीच गुंतवणूक करावी की ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे. मग त्यांनी लार्ज कॅपमध्ये लावून सोडला, तो थोडा जरी वाढला तर गुंतवलेला भरपूर असतो, त्यामुळे त्यांना जास्त नफा होतो. आपल्याकडे पैसेच कमी आहेत तर लार्ज कॅपमध्ये लावून आपण गुंतवणूक करून जर सोडली तर आपला पैसा हा थोडा थोडा वाढेल. तर त्याच्यामुळं आपल्याला ह्या चारही गोष्टीमध्ये गुंतवणूक करावी लागेल हे लक्षात ठेवा.
पुढची गोष्ट, कंपनीचे कर्ज पहा. आपण जे बघतो रोज त्याच्यामध्ये आपण कंपनीचं कर्ज पण बघतो, कंपनीचं बॅलन्स शीट चेक करतो, त्याच्यामध्ये कंपनीकडे रिझर्व्ह किती आहे ते आपण बघत असतो, त्याच्यावर कर्ज किती आहे ते पण बघत असतो. तर ह्या गोष्टी आपण फंडामेंटल जेव्हा चेक करत असतो त्यावेळेस बघितल्या पाहिजे, कारण कर्जमुक्त कंपनी असेल तर तिच्याकडे भरपूर रोख असेल तर कंपनी अडचणीच्या वेळी स्वतःला चांगल्या प्रकारे हाताळेल. म्हणजे कर्ज जर कंपनीवर नसेल तर अडचणीच्या वेळी कंपनी चांगल्या प्रकारे त्या अडचणीतून समोर जाऊ शकते. तर ह्या गोष्टी आपल्याला पाहता आल्या पाहिजेत. त्याच्यानंतर कंपनीची होल्डिंग तपासा. प्रमोटर होल्डिंग जी आहे ती आपण तपासली पाहिजे. प्रमोटर होल्डिंग किती आहे? प्रमोटर होल्डिंग 0 आहे, कंपनीचे सेल्स 0 आहेत, कंपनीचं प्रॉफिट 0 आहे आणि त्याच्यामध्ये सगळेच पब्लिक बसलेली आहे आणि तरीही तो शेअर 2 रुपयावरून 10 रुपयावर जातो आणि आपणही अशा पळणाऱ्या शेअरमध्ये गुंतवणूक करतो डोळे झाकून. ज्या कंपनीचे सेल्सच नाहीत, प्रॉफिटच नाही, त्या तो शेअर जर 2 रुपयाहून 4 रुपये झाला आणि एका मित्राने घेतला बा 2 रुपयाला घेतला होता, त्याचे डबल पैसे झाले आणि गुंतवले किती होते 2000, 2000चे 4000 झाले. म्हणून आपण काय करतो, आपणही त्याच्यात पैसे लावतो आणि आपण जेव्हा 4 रुपयाला लावले 10 रुपयाला झाले, आपले जरी 3 पट पैसे झाले तर आपण 10 रुपयाला विकत नाही, कारण आपण लोभी आहोत. म्हणूनच आपण ह्याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. आपण तो विकत नाही, तो 10 रुपयाचा 9ला येतो, 8ला येतो, 7ला येतो, पुन्हा 2ला येतो आणि 1ला बी येतो. तर त्यामध्ये आपल्याला दीर्घकाळामध्ये पैसा बनत नाही, त्यामुळे अशा शेअरमध्ये गुंतवणूक करू नका. तर गर्दीत पैसा कधीच कमवता येत नाही, म्हणूनच ज्या शेअरवर पब्लिक होल्डिंग जास्त असते त्या शेअरपासून दूर राहणे चांगले. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की एक चांगला आणि सुरक्षित शेअर ज्यामध्ये प्रवर्तक म्हणजे प्रमोटर, FII, DIIची होल्डिंग जास्त असावी आणि लोकांची कमी असावी. तर ह्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये चेक केल्या पाहिजे. त्याच्यानंतर ताळेबंद पहा, म्हणजे काय, बॅलन्स शीट चेक करा. मित्रांनो, तुम्ही कंपनीचा ताळेबंद बघावा, यावरून तुम्हाला कळेल की कंपनीच्या व्यवसायाबाबत काय मत आहे, कंपनी आगामी काळात आपला व्यवसाय कसा पुढे नेणार आहे आणि ते बरेच काही ह्याच्यामध्ये आपल्याला कळू शकते. तर ते बॅलन्स शीट आपण चेक केलं पाहिजे. रोज आपण व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो. तुम्हाला वाटत असेल की हे रोज काय तेच तेच सांगत आहेत, तर तसं नाही. त्या शेअरबद्दल काय काय आहे बघायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी आपण रोज तेच बघत असतो. त्याचा PE बघत असतो, त्याचं रिझर्व्ह किती आहे ते बघत असतो, त्याच्यावर कर्ज किती आहे ते बघत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यावर बघत असतो. विक्री आणि नफा पहा, सेल्स आणि प्रॉफिट आपण बघत असतो. मित्रांनो, जर एखादी कंपनी विक्री करत नसेल तर पैसे कसे कमविल? म्हणूनच विक्री वाढवणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे एखाद्या शेअरची विक्री जर वाढतच नसेल किंवा विक्रीच नसेल तर ती कंपनी कशी चालणार आहे? आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे ती कंपनी आपल्याला नफा कुठे वापरत आहे, कोणत्या शेअरची विक्री आणि नफा पाहण्यासाठी, म्हणजे ती कंपनी जो नफा व्हायला लागला आहे तो कुठं वापरत आहे हेही आपण पाहिलं पाहिजे की तो नफा ती डिव्हिडंड म्हणूनच देत आहे. असं जर असेल तर कंपनी पुढे ग्रो कशी होणार? ती कंपनी ग्रो होणार नाही. म्हणजेच आपल्याला स्टॉक प्राईस CAGR जो आहे, जो आपल्याला नफा परतावा मिळणार आहे, तो आपल्याला अगदी सिंगल डिजिट मिळेल. तर ज्या कंपनी आपल्याला जास्त डिव्हिडंड देतात अशा कंपन्या चालत नाहीत. तर ह्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करणं हे आपल्याला परवडणार नाही. कंपनीचा नफा हा कंपनीनं तिच्या विकासासाठी वापरला पाहिजे. तर बघा काय अडचणी येतात शेअर मार्केटमध्ये, आपला तोटा का होतो, तर ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ह्या जर आपण पाहिल्या तर आपण तोट्यापासून वाचू शकतो. न शिकता शेअर मार्केटमध्ये मोठी गुंतवणूक करणे एक म्हणजे काही माहीत नाही आणि कोणीतरी सांगितलं आणि आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करतो. दुसरं, लोभातून गुंतवणूक. मी सांगितलं की 1 रुपया शेअर, 2 रुपया शेअर वाढायला लागला, दुसऱ्या मित्राचं पाहिलं, कोणाचं पाहिलं आणि आपल्याला लोभ होतो, त्या लोभातून आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करतो ना आणि मग आपलं नुकसान होऊ शकतंय. तिसरी गोष्ट, विश्लेषणाशिवाय गुंतवणूक करणं. म्हणजे त्या शेअरबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही, कोणत्या क्षेत्रात आहे माहीत नाही, नफा आहे तोटा आहे काय काही माहीत नाही, तरीही आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करतो. चौथं, पेनी स्टॉकमध्ये गुंतवणूक. म्हणजे छोटे शेअर. एक गोष्ट लक्षात ठेवा की छोट्या शेअरनं कोणीही आत्तापर्यंत श्रीमंत झालं नाही. भलेही त्यांचे पैसे थोडे वाढत असतील, परंतु श्रीमंत व्हायचं असेल, मोठा पैसा बनवायचा असेल तर आपल्याला फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरमध्ये गुंतवणूक करावं लागेल. ते शेअर आपल्याला 10 वर्षापूर्वी चालत होते, आजही चालत आहेत आणि 10 वर्षानंतरही चालतील असे शेअर आपल्याला शोधावं लागतील. तशा शेअरमध्ये जर गुंतवणूक केली तर आपला पैसा निश्चित वाढू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर बजाज फायनान्स 1998पासून बजाज फायनान्स लिस्ट झालेली आहे आणि तेव्हापासून ती कंपनी चालत आहे आणि पुढंही चालणार आहे. व्याजाचा धंदा आहे, बंद होणार नाही. अशा कंपन्या शोधल्या, बजाज फायनान्स डोळे झाकून 30% CAGR देऊ शकते. मग अशा कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट आहे संयमाचा अभाव. आपल्याला संयमच नाही, दमच नाही. मी जे म्हणतो ना, धीर धरा, अधीर होऊ नका. त्याच्यामुळं आपल्याकडे संयम असला पाहिजे. आपण एखादा स्टॉक घेतला आणि महिनाभर तो चालला नाही आणि थोडासा जर मायनस झाला तर आपण लगेच विकून टाकतो, तर मग आपल्यासाठी ते शेअर मार्केट बनलंच नाही. तर संयम ठेवला पाहिजे. संयमाचा अभाव असल्यामुळं आपण लॉस करतो आणि स्टॉप लॉस सेट करत नाही. म्हणजे एखादा शेअर हे स्टॉप लॉस सेट करत नाही, ट्रेडिंगवाल्यासाठी आहे. दीर्घकाळ गुंतवणूक करण्यासाठी स्टॉप लॉस सेट करायची गरज नाही. 100 रुपयाला शेअर घेतला आणि तो 90ला आला तर मी विकून टाकील असं आपल्याला करता येणार नाही, कारण ती झाली ट्रेडिंग. तर तसं नाही, तर 100 रुपयाला शेअर घेतलेला आहे, तो का घेतला, कारण 20% त्याच्यावर डिस्काउंट होतं. म्हणजेच काय, तो 120-25ला होता, तो आता 100ला आलेला आहे, फंडामेंटल्स चांगले आहेत म्हणून मी तो 100ला घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला पहिलंच 20% 25% डिस्काउंट मिळालेला आहे. त्याच्यानंतर तो 90ला आला तर मी त्याच्यात थोडी अजून गुंतवणूक करेल, 80ला आला तर अजून गुंतवणूक करेल. अशा प्रकारे आपल्याला दीर्घकालीन गुंतवणूकदार व्हायचे आहे, ट्रेडर बनायचं नाही. तर अशा ह्या 6 गोष्टी आपण जर पाहिल्या, लक्षात ठेवल्या तर एक चांगले गुंतवणूकदार आपण बनू शकतो.
मित्रांनो, आज मार्केट वाढणार आहे अशी बातमी आपण पाहिलेली आहे. वाढणार आहे म्हणजे आपल्याला आनंद होतो. तर ठीक आहे, बघू ह्या आठवड्यात काय होतंय, तर गुंतवणुकीच्या संधी मिळतात की नाही मिळतात. तर ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा. व्हिडिओला जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.